जे कामे मागच्या चाळीस वर्षात झाली नाही ती कामे पाच वर्षात झाली. जनतेने दोन हजार एकोणावीस ला माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यानुसार आपण मतदारसंघाच्या प्रत्येक घटकासाठी आज तागायत आपण विविध विकास कामे केली. कोपरगाव शहरासह तालुक्यातील नागरिकांचे, शेतकऱ्यांचे विविध सार्वजनिक तसेच व्यक्तिगत कामे अतिशय प्रामाणिकपणे केली व यापुढेही करत राहणार असून ज्यांनी काहीच केले नाही त्यांच्याबद्दल आपण काय बोलायचे?
हेक्टरी सरासरी एकशे नव्वद पॉईंट दोन तीन चोपन्न टन, ऊस व्हरायटी नऊशे पासष्ट. त्यांचा सन्मान
चाळीस वर्षात झाले नाही ते पाच वर्षात कसे झाले?
या मान्यवरांच्या सत्कार समारंभानंतर
तसेच विरोध करावा पण प्रामाणिकपणे करावा. आपण आमदार हे मिरवण्यासाठी झालोच नाही असे प्रतिपादन कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी कर्मवीर शंकररावजी काळे सहकारी साखर कारखान्याच्या एकाहत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षपदावरून बोलताना केले. कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी एकतीस ऑगस्ट रोजी कर्मवीर शंकररावजी काळे सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर संपन्न झाली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथा कोपरगावचे माजी आमदार अशोकराव काळे हे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विक्रमी ऊसाचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी कारखान्याचा लेखाजोखा आपल्या भाषेतून मांडला. तसेच उपस्थित सर्व सभासद शेतकऱ्यांनी विषय पत्रिकेवरील सर्व विषय टाळ्यांच्या गजरात एकमताने हातवर करून मंजूर केले. यावेळी कारखान्याचे सर्व सन्माननीय संचालक तसेच संलग्न संस्थेचे विविध पदाधिकारी, अधिकारी तसेच कोपरगाव येथील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कारखान्याचे सर्व ऊस उत्पादक शेतकरी सभासद यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या शुभ हस्ते करावं.
तसेच आता मागच्या वर्षी केंद्र सरकारने एफ आर पी मध्ये दहा पॉईंट पंचवीस साखर उतार्याकरता एकतीसशे पन्नास प्रति मेट्रिक टन इतका दर त्या ठिकाणी जाहीर केलेला आणि आता चोवीस पंचवीस साठी अडीचशे रुपये वाढ करून दहा पॉईंट पंचवीस साखर उतार्यासाठी चौतीसशे रुपये प्रति मेट्रिक टन इतका दर जाहीर केलेला आहे. आणि त्याच्यासाठी प्रत्येक एक टक्के रिकव्हरीसाठी रुपये तीन पॉईंट बत्तीस प्रति क्विंटल त्याच्यामध्ये वाढ असणार आहे. हे सर्व करत असताना त्याबद्दल केंद्र सरकारचे आभारच मानतो मी, धन्यवादच देतो. परंतु गेले पाच वर्ष जे काही साखरेची एम एस पी किमान विक्री दर एकतीसशे रुपयेचा आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रीय सहकारी कारखाना महासंघ नॅशनल फेडरेशन यांनी आताचा विचार करता एकतीसशेची किंमत ती बेचाळीसशे बेचाळीसशे करावी अशा प्रकारची विनंती सरकारला केलेली आहे. मी आताच्या आपल्या मीटिंगच्या माध्यमातून सरकारला तीच विनंती करेन, जशा पद्धतीने आपण एफ आर पीचं धोरण दरवर्षी जाहीर करतो त्यालाच लिंक करून एम एस पीचं धोरण देखील दरवर्षी त्या ठिकाणी जाहीर करावं किंवा एफ आर पीशी लिंक असलेलं एम एस पी दरवर्षी जाहीर करावं अशा प्रकारची विनंती आपल्या या मीटिंगच्या माध्यमातून करतो. त्याच्यामुळे निश्चितपणे केंद्र सरकार ते करेल आणि पुढच्या चोवीस पंचवीस या सीझन मध्ये आपल्याला दिलासा देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच तुम्ही यायचे प्रश्न सांगायचे आणि नुसतं तुमच्या तोंडापुरती आश्वासन द्यायचं आणि विसरून जायचं असं कधी केलेलं नाही आणि कधी करणार पण नाही. आपले प्रश्न असतील ते डोक्यात ठेवून त्याच्यावर सातत्याने काम करतात. याचे प्रचिती तुम्हाला देखील आली असेल, आलेली का नाही? शहर असेल, ग्रामीण असेल, पुरुष असेल, महिला असेल, निराधार व्यक्ती असतील, अपंग व्यक्ती असतील, सगळ्यांसाठी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. पाच वर्षामध्ये काम संपलंय असं मी म्हणणार नाही. राष्ट्रीय मार्गापासून आपल्या गल्लीतल्या रस्त्यापर्यंत, आपल्या शिवाराच्या रस्त्यापर्यंत भरघोस असा निधी सातशे चाळीस कोटी एवढा निधी आपण रस्त्यांसाठी आणलेला आहे. काही कामं पूर्ण झालेले, काही कामं चालू आहेत, काही कामं चालू होणार आहेत. हे काही फक्त घोषणा नाही, जे होणार आहे तेच सांगतो आपण. उगाच काहीतरी सांगण्यात काही पडत नाही. तीच परिस्थिती पाणी पुरवठा योजना असेल, कोपरगाव शहरामध्ये एकशे तीस कोटीची योजना आपण मंजूर करून आणली, आता ती पूर्णत्वाकडे जाते. ग्रामीण भागासाठी पण जलजीवन मिशनच्या अंतर्गत ग्रामपंचायत कोणाची आहे आणि सरपंच कोण आहे हे कधी विचारलं नाही. दोनशे सत्तर कोटी त्या सर्व जलजीवन मिशनच्या योजनेसाठी त्या ठिकाणी आले. तीच परिस्थिती आरोग्य विभागाच्या बाबतीत. कोपरगाव शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय अठ्ठावीस कोटीचं, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, हे आरोग्य विभागाला देखील बळकटी देण्याचे काम या पाच वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केला. तेच विषय विजेच्या बाबतीमध्ये देखील आपल्या सर्वांना कल्पना आहे. दोन हजार तेरा साली माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी आपल्या कारखान्याची जमीन देऊन एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन आपल्या पक्षाचे नेते त्यांनी अजितदादा यांच्या माध्यमातून आपल्या कोळपेवाडी या ठिकाणी कारखान्याच्या जमिनीवर एकशे बत्तीस सबस्टेशन मंजूर केलेलं होतं. परंतु काही तांत्रिक अडचणी आल्या, ते सबस्टेशन शहा या ठिकाणी झालं. आता ते कोणामुळे गेलं आणि काय गेलं हे सांगण्याची काही गरज नाही तुम्हाला सगळ्यांना ती माहिती आहे. परंतु आपण विजेच्या बाबतीमध्ये पण ब्राह्मणगाव येथे नवीन सबस्टेशन मंजूर करून आणलं, चांदे कसऱ्याला नवीन सबस्टेशन मंजूर करून आणलं, शहा सबस्टेशनला आपल्या तालुक्यातील चार सबस्टेशन त्या ठिकाणी जोडले जाणार आहे, त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. विजेच्या बाबतीमध्ये तेवढंच काम आपण करण्याचा प्रयत्न केला. आपले जे काही डीपी असतील जर फेल झाल्या तर त्या पण लवकर कशा मिळतील यासाठी सातत्याने माझे प्रयत्न असतात. त्याला पण आपण ज्या ज्या वेळेस येतो त्याला आपण मदत करत असतो. म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक विभागाचं काम आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. या पाच वर्षामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य होतं म्हणून हे सर्व काम होऊ शकले. तर माझी आपल्याला विनंती, भावनेवर आणि सहानुभूतीवर कामं होत नाही, तिथं पाठपुरावाच करावा लागतो आणि कोणाची तरी गंभीर साथ त्या ठिकाणी लागते आणि ती साथ आपल्याला या सर्व विकास कामांमध्ये आपले आदरणीय अजितदादा यांनी त्या ठिकाणी दिलेली, त्यांच्या माध्यमातून एवढा भरघोस असा निधी आपल्या मतदारसंघासाठी येऊ शकला आणि म्हणून त्यांच्या मागे गंभीरपणे उभं राहण्याचं काम आपण सर्वांनी त्या ठिकाणी करावं अशा प्रकारची विनंती करतो. परवाच आपल्या माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या भेटीसाठी परत एकदा ते आले. पहिले दहा ऑगस्टला आले जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने, एकवीस ऑगस्टला आले अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आणि त्या निमित्ताने आपल्याला त्यांनी आश्वासित केलेले जे काय आपलं पाण्याचा तुटवडा गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाणवतोय, त्यासाठी पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि म्हणून निश्चितपणे त्यांनी दिलेला शब्द ते खरा करून दाखवतील यात मला कुठली शंका नाही. आणि आपण पण त्या पद्धतीने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये विचार करून त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम आपण करावं. जे काही या पाच वर्षामध्ये झालं ते मागच्या चाळीस वर्षामध्ये का नाही होऊ शकलं याचा विचार तर आपण केला पाहिजे का नाही? आपण करणार आहे का नाही? तुम्ही तर करणारच आहे, लोकांना करायला लावायला आपल्याला त्या ठिकाणी लोकांपर्यंत जावं लागणार. मतदान काही आपोआप कोणी करणार नाही. जे काही कामं झालेले आहेत ते डोळ्यासमोर आहे, जे काही मंजुरी आहे त्याचे कागद आहे, आपण काही खोटे कागद काही दाखवलेले नाही. म्हणून आपण सर्वांनी
पन्नास हजाराचा लीड राहणार आहे.
ते पन्नास हजार वगैरे ते न बोलता तुम्ही प्रत्येकाने बूथ लेवलला काम करा. प्रत्येक मतदारांपर्यंत जाऊन बूथ लेवलला आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती करतो. जे काही या पाच वर्षामध्ये राहिलेले ते सोडवण्यासाठी पुढचे पाच वर्ष देणार आहे तुम्ही. निश्चितपणाने आपण ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. ठीक आहे, फार टीका करण्यासारखी काही गोष्ट नाही, समोरून काही केलेलं तर आपण जे काही कामं केले, ज्या ज्या अडचणी जाणवल्या त्या त्यावेळेस त्या त्यासाठी मिटिंग घेतली, तेव्हा आंदोलन बिंदोलन काही झालेलं नाही जास्त. मागचा पाच वर्षाचा काळ आठवा, अनेक गोष्टीसाठी आपल्याला आंदोलन, आमरण उपोषण, धरणे आंदोलन त्या ठिकाणी करावे लागते. परंतु आपण सर्वांच्या सहकार्याने आपण सर्वांनी जे काही अडचणी सांगत गेले त्याची गांभीर्याने दखल घेऊन मी त्या त्यावेळेस मिटिंग घेतली, त्या त्यावेळेस संबंधित खात्यांना सूचना केल्या आणि म्हणून या पाच वर्षामध्ये ठीक आहे, आता ज्याला विरोध करायचा तो विरोध करतच राहणार आहे, फक्त विरोध प्रामाणिकपणे करावा एवढी माझी अपेक्षा आहे. नुसतं विरोधाला विरोध करायचा ही प्रवृत्ती काय बरोबर नाही. आता त्यांच्याबद्दल काय फार बोलायचं हा विषय. आता आपल्या या जनरल मीटिंगच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित उपस्थित आहे, तसेच आपल्या गाळप हंगाम तेवीस चोवीस याला यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांचं सभासद बंधू भगिनी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, कारखान्यातील माझे सर्व सहकारी असतील, आजी माजी व्हाईस चेअरमन, सर्व अधिकारी कर्मचारी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार असतील, तर सर्वांचं या ठिकाणी मोलाचं सहकार्य मिळालं.